दैत्य जे मातले धरणीशी झाले ओझे त्यासी.
ओझे त्याशी.
इतके पृथ्वीवरती पापी लोक वाढायला लागले, दैत्य माजायला लागले, त्या धरणीला त्याचं ओझ झालं, ओझ पापाचं ओझ झालं, राक्षसांच्या दुष्कृत्याचं ओझ झालं, धरणीला ते ओझ सहन होईना. कारण परमार्थ या पृथ्वीवरती कुठं चालू नाही. राहिले यज्ञ मोडिले कीर्तन.
मोडिले पळाय
यज्ञ कुठं करायचं म्हटलं तर राक्षसांची भीती आहे, यज्ञ राहिला नाही. कारण यज्ञ करायचं म्हटलं तर राक्षस कुठून तरी येत होता आणि त्या यज्ञामध्ये मांस टाकत होता, त्या यज्ञाचा विध्वंस करत होता, तो यज्ञ अपवित्र करत होता. आमचे यज्ञ राहिले नव्हते. एखादा नामस्मरण करत असेल, एखादा भजन करत असेल, एखादा कीर्तन करत असेल, ते कीर्तन सुद्धा ते व्यक्ती करू शकत नव्हता, ते मोडिले कीर्तन. एवढी परिस्थिती या पृथ्वीवरती झालेली होती. पृथ्वीला हे दुःख, पृथ्वीला हे पाप सहन होत नव्हतं. म्हणून पृथ्वीनं काय केलं, वत्सरूपी पृथ्वी ब्रह्म्यापाशी जाय, नेत्री वाह्य तोय सांगत असे.
सांगत असे.
या पृथ्वीनं गाईचं रूप घेतलं आणि ब्रह्मदेवाकडे गेली. हे ब्रह्मदेवा, या पृथ्वीवरती किती हाहाकार माजलाय, दैत्यानं विध्वंस घातलाय, आमच्या भक्तांना त्रास देतायत, भक्तांची हत्या करतायत, आमच्याकडे यज्ञ राहिला नाही, आमच्याकड धर्म राहिला नाही, बुडविला अधर्म, अधर्म झाला फार, सोसवेना भार मज आता.
अधर्म झाला सोसवेना भार मजा.
आमच्याकडे धर्मानं कुठलीही गोष्ट होत नाही, धर्मापेक्षा अधर्म माजलेला आहे आणि हा भार मला आता सोसवत नाही, मी आता हे सहन करू शकत नाही. ही पृथ्वी गायीच्या स्वरूपामध्ये डोळ्यातून अश्रू आणून त्या ब्रह्मदेवाला सांगत होती. ब्रह्मदेवाने हे गायीचं सगळं बोलणं ऐकलं, पृथ्वीचं सगळं बोलणं ऐकलं. ब्रह्मदेवाला वाटलं की याच्यातून जर आपल्याला वाचायचं असेल, याच्यातून जर आपल्याला परमार्थ साधायचा असेल, याच्यातून जर भक्ती साधायची असेल, याच्यातून जर धर्माचं कार्य करायचं असेल तर ते आपल्या आवाक्यातलं नाही. म्हणून आपण काय करू, सगळे मिळून, सगळे आपले काय असतील, देव असतील, सगळे काय ऋषी असतील, सगळे मुनी असतील, आपण त्या भगवंताकडे जाऊ आणि त्या भगवंताकडे काय करूया, त्या भगवंताची आराधना करू. सगळे भगवान विष्णूच्या कडे गेले आणि भगवंताला सांगितलं की भगवंता, ही पृथ्वी, ब्रह्मदेव तिथं सांगू लागले, ही पृथ्वी माझ्याकडे आली, ही पृथ्वी रडून दुःखानं मला सांगू लागली की या पृथ्वीवरती अधर्म झालेला आहे खूप, या पृथ्वीवरती राक्षसांना हैदोस मांडलेला आहे आणि याच्यातून मात्र जर त्या राक्षसांचा बिमोड करायचा असेल, त्या राक्षसांपासून जर या भक्तांचं रक्षण करायचं असेल तर हे भगवंता तुम्हाला काहीतरी केल्याशिवाय आता मार्ग नाही. भगवंतानं त्या सगळ्यांना हसून सांगितलं, तुम्ही आता घाबरू नका. देवकीच्या गर्भा येईल भगवान आणि रक्षील ब्राह्मण गायी भक्त. गायीचं रक्षण करेल, भक्ताचं रक्षण करेल, ब्राह्मणांचं रक्षण करेल, साधूचं रक्षण करेल आणि धर्माचं रक्षण करेल. तुम्ही सगळेजण तुमच्या स्वस्थानाला जावा आणि तुम्हाला मात्र आता काळजी करण्याची कारण नाही, कारण मी देवकीच्या उदरामध्ये जन्माला येणार आहे. देवकी आणि वसुदेवांचं तपश्चर्या होती. भगवंत प्रसन्न झाले आणि भगवंतानं सांगितलं, मागा म्हणजे तुम्ही कशासाठी साधना करताय? कशासाठी साधना करतोय म्हणजे, ए देवा तू आमच्या पोटी जन्म घे, हे आमचं मागणं आहे. देवानं सांगितलं तथास्तु. पण म्हणले मी जन्माला येत नाही, मी आयोनी संभव. माझा जन्म कसा असतो? आयोनी संभव. आपण जसं जन्माला येतो तसं मी जन्माला येत नाही. म्हणले मी डायरेक्ट प्रकट होतो. की तू कसा प्रकट व्हायचा तसा प्रकट हो, परंतु आम्हाला तुला बालरूपामध्ये बघायचंय. देवानं तथास्तु म्हणले आणि त्याला सांगितलं कृष्ण अवतार तुमच्या पोटी जन्माला घेईल. आणि देवानं सांगितलं की आपल्याला अवतार घ्यायचा आहे. देवानं अवतार, पूर्ण अवतार घेतला होता प्रभू रामचंद्राचा. प्रभू रामचंद्रामध्ये अनेक राक्षसांचा, रावणाचा, रावणाबरोबर अनेक राक्षस होती, या सर्वांचा वध केलेला होता आणि धर्माची संस्थापना केलेली होती. परंतु हे सगळं साह्य करताना त्यांना मदत होती आमच्या शेषराजाची. शेषराजाची मदत होती, लक्ष्मणाची मदत होती. शेषाचा अवतार म्हणजे लक्ष्मणाचा अवतार होता. देवानं सांगितलं म्हणजे आपल्याला अवतार घेण्यासाठी आपल्याला सज्ज व्हायचंय, पण एकट्याला सरकार स्थापन करता येत नाही, युती करावी लागती. मग युती कुणाबरोबर करायची? म्हणले आपले नेहमीची जी युती आहे, नैसर्गिक युती आहे, म्हणले शेषाबरोबर. शेषाशी तो बोले लक्ष्मीचा वर, चला अवतार घेऊ आता. ए शेषा चला आपल्याला अवतार घ्यायचा आहे, कारण या पृथ्वीवरती दैत्य माजले ते फार, सुरवर गाराने सांगू आले. हे शेषा या पृथ्वीवरती दैत्य माजलेले आहेत, अशा प्रकारचं गारानं सुरवर सांगू आलेले आहेत. तेव्हा शेषानं सांगितलं, मी तुमच्या बरोबर अवतार घेऊ शकत नाही. अरे बाबा का अवतार घेऊ शकत नाही? अरे म्हणले तुझ्या बरोबर अवतार घेतला होता ना प्रभू रामचंद्राच्या काळामध्ये, तेव्हा तुला माहित नाही का तुझ्या बरोबर राहून आम्ही किती कष्ट सहन केलं. सोसिले कष्ट मज सवे,
मज सवे. शेष म्हणे मज श्रम झाले फार.
शेष म्हणे मज श्रम झाले फार, हे आपण प्रत्यक्ष जाणत आहे.
याला
14 वर्षेवरी केले उपोषण, हे प्रत्यक्ष आपण जाणताय, हे तुम्ही प्रत्यक्ष जाणताय.
केले उपोषण.
14 वर्ष उपाशी होतो, एकदा तरी जेवण झाला. लक्ष्मण उपाशी का होता? 14 वर्षाचं उपोषण केल्याशिवाय तो आपला इंद्रजित है ना, इंद्रजित मरूच शकत नव्हता, त्याचा वरच तसा होता. म्हणून इंद्रजिताला मारायसाठी लक्ष्मणानं 14 वर्ष उपवास केला. फळं आणून प्रभू रामचंद्राला दिली, प्रभू रामचंद्राची सेवा केली. कैकेयी मातेनं प्रभू रामचंद्राला वनवास मागितला होता, पण खरा वनवास कोणाला घडला? लक्ष्मणाला घडला. आता मी काय अवतार घेऊ शकत नाही, पण तोडगा काढायला देव एक नंबर. जिथं तोडगा निघत नाही तिथं देवाकडे तोडगा असतो. देवानं तोडगा काढला आणि देवानं सांगितलं, ए शेषा असं कर, त्यावेळेस तू लहान होता आणि मी तुला काम सांगायचो आणि तू माझं काम ऐकायचा. आता तू काय कर, तू वडील बा होई. आता वडील हो तू, वडील म्हणजे मोठा भाऊ, आणि तू मला आज्ञा कर, पाळीन मी आज्ञा तुझी बारी, तू फक्त आज्ञा कर, आहे का नाही?
पाळीन मी आज्ञा तुझी, तुझी बारी.
मग तसं त्याला गोलमाल केलं. कारण कृष्णचरित्रात तर काय त्यांनी आज्ञा पाळलेली कुठं दिसत नाही. सगळ्या आज्ञा ह्याच्याच, फक्त दिसायपुरता त्याचा मान राखत होता. बळीदादा हा ठीक आहे, नाहीतर बळीदादाचं जर ऐकलं असतं तर पांडवांचं राज्य आलं नसतं. राज्य कोणाचं आलं असतं? कौरवांचं आलं असतं. कारण कौरव पक्षात बळीभद्र होता. हा, कौरव पक्षात होता बळीभद्र आणि पांडव पक्षात कृष्ण होता. आता ही घरातल्या घरातच एक ह्या पार्टीत गेला आणि एक ह्या पार्टीत गेला. आता कसं करायचं? देवानं तोडगा काढला. एक त्याच्या हातून एक पाप घडवलं, त्याचं प्रायचित्त म्हणून त्याला ही युद्ध होतं, त्याला काय लावलं, तुझा म्हणले तू ह्या पापातनं मुक्त होण्यासाठी तू तीर्थयात्रा कर. त्याला तसा लावला तिकडं. खरं तर त्यालाच आज्ञा केल्या देवानं, पण त्याला अवतार घेईपर्यंत त्याला सांगितलं मी तुझी आज्ञा पाळेन असं म्हणून देव अवतार घेण्यासाठी सज्ज झाला. आणि आपल्या लक्ष्मीला सांगितलं, तुम्ही कौंडण्यपुराला जा, महाराष्ट्रात जा आणि तिथं तुम्ही अवतार घ्या. लक्ष्मीने तिथं अवतार घेण्यासाठी सज्ज झाली. सगळ्या यादवांना सांगितलं, सगळ्या ऋषीमुनींना, देवांतांना सांगितलं, जा म्हणले तुम्ही गोकुळामध्ये काय व्हा, यादव व्हा. हे तिथले यादव आहेत बरं का, गोकुळातले यादव आहेत ते, तिकडूनच आले तिकडं आपल्याकडे. तुम्ही यादव व्हा. ते सगळे यादव झाले आणि देव अवतार घेण्यासाठी सज्ज झाला. परंतु प्रत्यक्ष अवतार घेण्यासाठी देवानं अशी योजना आखली, त्या देवकीचं लग्न, देवकी ही बहीण होती, कोणाची बहीण होती?
कंसाची बहीण होती आणि आपल्या बहिणीचा थाटामाटात विवाह लावून दिला पाहिजे असं म्हणून वर शोधायसाठी प्रयत्न केला. आणि त्यांना वाटलं आता दुसरा आपल्या सगळ्या 6 बहिणी वसुदेवाला दिले ते, मग सातवीसाठी कुठला दुसरा जावाय बघायचा, त्याचं धोंड्याचं जेवण वेगळं ह्याचं वेगळं, त्याला आयर करान हे करान, असं डोकं कंसानं चालवलं. म्हणले का असेल ती एकाच पाटावर. म्हणून म्हणले ए कंसा, ए वसुदेवा, ही देवकी आता रूपवर झाली, म्हणले हिचा विवाह करायचा आहे. म्हणले करा ना, म्हणले माझं काय अडचण नाही, म्हणले करा, कुणाशी करायचं नाही, कुणाशी नाही, तुझ्याशी करायचा. म्हणले मी नाही करू शकत. करू शकत नाही, तलवार काढली, मरण पाहिजे का विवाह करतो. ती म्हणलं आता 6 केलं ते मग मरण्यापेक्षा सातवी केलेली बरी. लग्न सातवी बरोबर त्या देवकी बरोबर लग्न केलं आणि खूप मोठी अशी वरात निघाली. आणि वरातीमध्ये हा कंस इतका बेभान होऊन नाचत होता की माझ्या बहिणीची वरात आहे, माझ्या बहिणीचं लग्न आहे आणि मी तुझी पाठवणी करतोय. कंस नाचत होता. पण कंसाला काय माहिती इकडं काय काय घडलंय, पाठीमागं पडद्याच्या मागं काय काय घडलंय, कंसाला काहीच माहित नव्हतं. आकाशवाणीने सांगितलं, ए कंसा, आकाशाची वाणी सांगत असे कंसा, मानी हा भरवसा. आता मी सांगते ते ऐक कंसा, ज्या बहिणीची वरात तू आता काढतोय त्या बहिणीचा आठवा मुलगा तुला मारणार आहे. त्यानं लगेच वरात थांबवली. कोण बोललं रे? म्हणजे आम्ही नाही बोललो. वरून आकाशवाणी, त्यावेळेस आकाशवाण्या होत होत्या अशा, आकाशवाणी झाली. म्हणले हिचा मला मुलगा मारणार आहे आणि मी हिची वरात काढतोय, जर मी हिलाच मारलं तर हिला मुलगा व्हायचा प्रश्न उरतो कुठं, आणि हिला जर मुलगा नाही झाला तर मला मरायचा प्रश्न येत नाही. हातातलं तलवार काढली आणि देवकीला मारणार, तेवढ्यामध्ये हात तो धरिला वसुदेवी, आणि वसुदेवानं हात धरला आणि देवकीसाठी त्या कंसापुढं वसुदेवानं हात जोडले आणि त्याने सांगितलं, म्हणजे देवकीला मारू नका, हिला जो मुलगा होईल ना तो मुलगा मी तुझ्या स्वाधीन करेन. तुला हिची भीती आहे का हिच्या मुलाची भीती आहे? म्हणजे हिच्या मुलाची भीती आहे. हिची तर काय भीती नाही ना? नाही भीती. म्हणजे हिला मारून तू काय करतोय? हिला जो मुलगा होईल तो मुलगा मी तुला आणून देतो. आणून देतो. मुलगा व्हायच्या टायमाला तू दूर देशाला गेला म्हणजे? म्हणजे मी दूर देशाला जाणार नाही, आजपासून तुम्ही आम्हाला काय करा, बंदीखान्यात ठेवा. मरण्यापेक्षा बंदीखान्यात राहिलेलं बरं ना. कंसानं लगेच त्यांना बंदीखान्यामध्ये डांबलं, कंसाने त्या बंदीखान्यामध्ये टाकलं, कंसाने बंदीखान्यात टाकलं. मुलगा झाला. टाइम संपल्यामुळे लगेच मुलगा होत असतो, तुम्ही म्हणता लगेच काय झाला, मुलगा झाला, मुलगा झाला. आवाज आला रडण्याचा.
अरे मुले मुलगा झाला आणि ठरल्याप्रमाणे वसुदेवानं तो मुलगा घेतला आणि कंसाच्या स्वाधीन केला. कंसानं त्या मुलाच्या मुखाकडे बघितलं की त्या मुलाचं मुख पाहिलं की प्रेम उत्पन्न झालं, प्रेम उत्पन्न झालं. वसुदेवा, आकाशवाणीने सांगितलंय मला कितवा मारणार आहे? आठवा मारणार आहे. हा कितवा आहे? पहिला आहे. म्हणले हिन्या जा. आणि मला आठवा झाला ना, म्हणजे त्यावेळेस 8 8 होत होती, म्हणजे 5 5 5 50 वर्षापूर्वी 10 10 12 12 झालेली लोक आहेत ना. आता हम दो हमारे दो किंवा हमारा एकच आहे आणि काय काय ठिकाणी झिरोच आहे. असू द्या. त्या काळात म्हणले तू आठवा दे. देव म्हणले बाबा हे गणित थोडं चुकायला लागले, म्हणले गणित बिघडायला लागले. नारद महाराज या म्हणले आता तुमचं काम आहे. आणि नारद महाराज हे असं पात्र आहे, कुठल्याही पक्षात जा त्यांना मानच आहे, कुठल्याही पक्षात जा त्यांना कुणी हाकलून देत नाही, त्यांच्यावर कुणाचा संशय नाही, त्यांच्याबद्दल कुणाचं वाईट मत नाही, हे असं पात्र आहे. नारद महाराजांना बोलवलं. पुण्य सारावया आले देव ऋषी वदी बालकाशी ठेवू नको. हे कंसा, अरे तू खूप प्रसन्न दिसतोय, का प्रसन्न आहे? हा, देवकी वसुदेवाला मुलगा झाला, त्या मुलाचं मुख पाहून मी प्रसन्न झालो. अरे रे रे रे, म्हणजे इतका येडा असेल म्हणून मला वाटत नव्हतं. का? अरे तू त्याला मारायचं ठरवलं होतं ना. अरे अहो नारद मुनी म्हणले मला आठवा मारणार आहे, म्हणले हा पहिला. अरे अरे अरे, म्हणजे तुझे इतका मूर्ख माणूस मी जगाच्या पातळीवर बघितला नाही. मग त्यानं काय केलं, एक 8 वस्तू अशा गोल आकार ठेवल्या आणि त्याला सांगितलं ही वस्तू पहिली आहे, आठवी कुठली येईल? म्हणजे त्याच्या शेजारची आठवी येईल. बरं थोड्या वेळाने आपण तिला दुसरीला पहिली म्हणू, आठवी कुठली येईल? मगाशीला पहिली म्हणला ती पहिली. म्हणजे पहिली इकडून मोजलं तर 1 पासून होतंय आणि आठापासून उलट मोजलं तर 1 काय होतंय? 8 होतंय. म्हणजे इतका कसं काय मूर्ख तू? कारण बाल हत्येचं पातक भरल्याशिवाय त्याचा गडा भरला होता, त्याचा गडा त्या पापाच्या घड्याच्या फक्त काटापर्यंत आलता, घडा भरायचा राहिला होता. घडा भरल्याशिवाय मृत्यू नाही, घडा भरल्याशिवाय वध नाही. बाल हत्येचं पातक त्याच्या हातून घडणं गरजेचं होतं. नारद मुनीने सांगितलं, म्हणले त्याला ठेवू नको. कंसाच्या डोक्यात आलं, म्हणले देवऋषी का असना पण आपलं भलं सांगणारा असावा. खरं तर त्यानं त्याचं भलं सांगितलेलं नव्हतं, पाप सांगितलेलं होतं. आणि मागाशी जे जय विजय होते का त्यातला हा कंस त्यातला एक होता, ती एक जोडी, आणि शिशुपाल एक, कंस आणि शिशुपाल, आणि राम अवतारामध्ये कुंभकर्ण आणि रावण, असे 3 अवतार. ह्याच्यातला शेवटचा अवतारामधला ह्या जोडी. त्यानं सांगितलं, म्हणले देवा खरंच देवऋषी तुम्ही माझे खरं डोळे उघडले. पळतच गेला, हे वसुदेवा आण ते बाळ, हाच माझा काळ आहे. म्हणले मगाशी आनंदित होतं, आता रागात आलं, उचललं बालक, शिळेवर आपटलं, मारून टाकलं. दुसरं झालं, तिसरं झालं, चौथं झालं, पाचवं झालं, सहा मारली, सहा मारली. सातवा जन्म बळीभद्राचा, शेषाचा अवतार. देवकीला 7 महिने झाले आणि सातव्या महिन्यामध्ये गर्भ नाहीसा झाला. अरे म्हणले गर्भ गेला, गर्भ गेला. म्हणले भीतीनं गेला कंसाच्या गर्भ. पण तिकडं रोहिणी ही वसुदेवाची दुसरी पत्नी होती, ती नंदराजाच्या दरबारामध्ये होती, ती गोकुळामध्ये होती, हे मथुरेत होते. आणि अचानकच पोट वाढलं. अरे बापरे, म्हणले पती किती दिवसापासून दूर आहेत, किती दिवसापासून तुरुंगात आहेत आणि पोट असं काय म्हणे. पण आकाशवाणीनं सांगितलं की म्हणले घाबरू नको रोहिणी. आणि सगळ्याला सांगितलं की हा जो हिच्या पोटामध्ये वाढतोय ते प्रत्यक्ष बळीभद्र आहेत, ते प्रत्यक्ष शेष नारायण आहेत आणि तो सुद्धा अगदी वसुदेवाचाच अंश आहे. म्हणले घाबरण्याचं काही कारण नाही. आणि रोहिणीच्या उदरामध्ये तिथं मात्र बळीभद्राचा जन्म झाला. देवाचा अवतार घेण्यासाठी देव सज्ज झाले. सातवा गळीत झाला आणि सातवा गळीत झाल्यापासून कंसाला झोपच लागत नव्हती. आता आठवा येईल तो मला मारेल, आता आठवा येईल तो मला मारेल. आला आठवा, जन्माला आला, पण भगवंत माया घेऊन आला. मायेनं सगळे झोपवले. कंसाला प्रत्यक्ष 8 वर्षाची मूर्ती त्या ठिकाणी प्रकट झाली. देवानं सांगितलं मला इथं ठेवू नका, मला म्हणले त्या नंदराजाच्या आणि यशोदेच्या राजवाड्यामध्ये मला घेऊन चला. म्हणले सगळं बंद आहे. नाही म्हणले मी ती सगळी व्यवस्था करतो, म्हणले तुम्ही काय काळजी करू नका. म्हणले करा पाडदेशनी व्यवस्था, लगेच व्यवस्था करतो. पण तुला असं नव्हतं ना म्हणलं, आपलं ठरलेलं काय होतं? बाळ. म्हणले बाळ होतोय. देव लगेच बारका झाला, मोठा झालेला देव लगेच बारका झाला. त्यानं टोपलीत घातला, वसुदेवानं टोपलीत घातला. आणि त्या जे बंद केलेला बंदीखाना होता त्या बंदखान्याच्या फक्त कुलपाला देवानं पाय लावला. तटातट अशी कुलपं तुटली, साकळ्या तुटल्या, ते दरवाजे उघडले आणि देव निघाला. पाऊस पडत होता, पावसात देव भिजू नये म्हणून शेषानं आपला फणावरती धरला. समोर मथुरेतून गोपाळामध्ये ह्याच्यामध्ये येत असताना, गोकुळामध्ये येत असताना मधून यमुना नदी वाहते. पावसाळ्याचे दिवस होते, यमुना नदी तुडुंब भरून वाहत होती. त्या नदीतून वाट काढायची होती. वसुदेव त्या नदीतून घुसले, कारण त्यांना माहित होतं हा देव संघ आहे आपल्याला कुठल्या प्रकारची अडचण येणार नाही. त्या नदीतून जात असताना ते नदीतलं पाणी वसुदेवाच्या नाकातोंडात जायला लागलं. देवाला वाईट वाटलं, म्हणजे माझ्या बापाची म्हणले ही नदी जीव घेते की काय? ती नदी वाढत होती. नदी वाढत होती कशासाठी? त्या भगवंताच्या चरण स्पर्शासाठी वाढत होती. भगवंतानं पाय काढला, नदीमध्ये बुडवला, नदीनं वाट करून दिली. वसुदेव त्या गोकुळामध्ये आले आणि तिथं माया पसरली. तिथं मायेचा जन्म झालता यशोदेच्या पोटी. त्या ठिकाणी माया उचलली, कृष्णाला तिथं ठेवलं आणि मायेला घेऊन वसुदेव परत आले. माया आत आली की कुलप लागली, माया आत लागली, माया आपल्या जवळ आली. आता याच्यावर खूप मोठं चिंतन करता येतं पण आपल्याकडे वेळ नाही. माया जवळ आली, मायेमध्ये आपण गुरफटलो की आपण बंदीखान्यामध्ये बंद होतो आणि देवाच्या सानिध्यात जातो तेव्हा आपल्याला कुठल्या प्रकारचा बंदीखाना नसतो. कृष्ण चरित्र म्हणजे नुसतं कृष्ण चरित्र नाही. हे कीर्तनकार लोक आता मी जसं बसा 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 सांगितलंय असंच सांगतात, परंतु याच्यामधला अर्थ खूप गहन आहे. त्याच्यातला मी एक आता तुम्हाला नमुना सांगितला. आपण मायेमध्ये अडकलो की आपण बंदीखान्यात अडकलो. आपण मायेपासून दूर देव झालो की देव आपल्या जवळ येतो. देवाच्या जवळ आलो की आपण बंदीखान्यात अडकत नाही. जोपर्यंत त्या बंदीखान्यामध्ये देव होता तोपर्यंत त्या बंदीखान्याला कुलूप नव्हतं. देव गेला, माया आली, कुलप लागली, मायेनं आवाज केला, माया रडायला लागली, कृष्ण जागा झाला. झाला म्हणले माझा काळ आला, पळतच, झोपलाच नव्हता ती, पळतच गेला. बघू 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 म्हणला, बघू तो माझा वैरी कुठे आहे, बघू तो माझा काळ कुठे आहे, म्हणून उचलला. का रे म्हणजे तूच मला मारणार आहे, तूच आठवा आहे. बघितला तर ती बाळ मुलगा नव्हता, ती मुलगी होती. वैरी नव्हता, वैरी नव्हती, काळ नव्हता, स्त्री होती. त्यांना त्याच्या पक्क डोक्यात होतं नारद मुनीने सांगितलेलं, जिवंत ठेवायचंच नाही म्हणले. म्हणले मुलगा असो नाही तर मुलगी असो, देव म्हणले अतिशय बनवाबनवी करतो. तो मुलगा मुलगी होऊन पुन्हा मुलीचा मुलगा व्हायला त्याला काय लागतंय, त्याच्याकडे काही सामर्थ्य आहे, मुलीचा मुलगा बी करेल तो आणि मला मारून टाकेल. त्यानं ती माया घेतली आणि गर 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 अशी आपटायची. ती मुलं मारायची एक शिळाच ठरलेली होती, त्या शिळेवरती मुलगी आपटणार, पण ती कंसाच्या ताब्यात सापडेल आणि कंस तिला त्या शिळेवर आपटेल. ती माया कसली आहे? ती माया आहे, ती कोणाच्या आधी माया आहे, ती कोणाच्या हातामध्ये सापडणार नाही. कंसानं अशी फिरवली की निष्ठून वर गेली, वीज चमकली, कडकड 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 वीज चमकली. आकाशवाणीनं सांगितलं, अरे कंसा तू मला काय मारतो, मारणारा गोकुळामध्ये वाढतो आहे. ते तिथंच थांबलं. इकडं गोकुळामध्ये माया गेली की सगळे जागे झाले आणि सगळे जागे झाले की कृष्णानं रडायला सुरुवात केली. फुलं वाटली तरी चालतात, या फुलं वाटून. कृष्ण गोकुळामध्ये जन्माला आता आला अशा पद्धतीचं त्या ठिकाणी वातावरण झालं आणि ही बातमी सगळ्या गोकुळामध्ये पोचवण्याचं काम असणाऱ्या त्या काळच्या जनाबाई, त्या जनाबाईनं केलं. आपण म्हणतो ना, एक धावती एकी पुढे, ताटी वाटी सुंट वडे, अशा प्रकारचा माहोल झाला. कृष्ण जन्मला आणि सगळीकडे आनंदी आनंद झाला. आपण सुद्धा आता या ठिकाणी कृष्णाचा जन्म करायचा आहे. सर्वांनी फुलं पुष्पवृष्टी आपण त्यासमोर आणि भगवान श्रीकृष्णाचा जन्म अशा दुहेरी अर्थानं आपण ती पुष्पवृष्टी करायची आहे. या ठिकाणी अभंग होईल आणि अभंग झाल्यानंतर आपण ती पुष्पवृष्टी, तुम्ही उठा वाटल्यास आणि परत बसा खाली.